आपण पाहत आहात Metro City Live.
Navi Mumbai. धावत्या लोकलमधून विद्यार्थिनीला फेकल्याची धक्कादायक घटना. नवी मुंबईतील हार्बर रेल्वे मार्गावरून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. पनवेलच्या खांदेश्वर रेल्वे स्थानकाजवळ लेडीज डब्यात घुसखोरी केलेल्या एका विकृताने थेट धावत्या लोकलमधून एका विद्यार्थिनीला बाहेर फेकल्याचा प्रकार घडला आहे. पनवेल येथे राहणारी विद्यार्थिनी आपल्या मैत्रिणीसोबत खारघर येथील महाविद्यालयात जाण्यासाठी लोकलने प्रवास करत होती. यावेळी आरोपी लेडीज डब्यात घुसला. या आरोपीला महिलांनी जाब विचारला असता संतप्त झालेल्या आरोपीने दरवाजात उभ्या असलेल्या श्वेता हिला धावत्या लोकलमधून ढकलले. घटनेनंतर डब्यातील महिलांनी तात्काळ आरडाओरड करत लोकलची चेन खेचली आणि रेल्वे हेल्पलाईनवर संपर्क साधत घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच जीआरपी पोलिसांनी तातडीने कारवाई करत खांदेश्वर रेल्वे स्थानकावर सापळा रचून आरोपीला अटक केली. या घटनेत श्वेता थोडक्यात बचावली असली तरी तिच्या डोक्याला, कंबरेला तसेच हातापायांना गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर कळंबोली येथील एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे लेडीज डब्यातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर, काय सांगाल नक्की अ, खांदेश्वर स्टेशनला ज्या मुलीला ढकलले, काय नक्की घटना?
सदर अ, घटना ही अ, पनवेल ते खांदेश्वर अ, स्टेशनच्या दरम्यान घडलेली आहे. सात एकोणसाठच्या ट्रेनमध्ये फिर्यादी या लेडीज कोचमध्ये प्रवास करत असताना ट्रेन सुरू झाल्यानंतर अचानक एक अ, इसम गाडीत चढला. चढल्यानंतर महिला प्रवाशांनी त्यांना सांगितलं की हा लेडीज कोच आहे. त्या दरम्यान ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून पुढे निघाली होती. सदर माथे फिरवला, त्याचा राग आल्याने त्यांनी त्याला महिला फिर्यादीला खाली ढकलून दिले ट्रॅकमध्ये. त्यानंतर अ, आरोपीला तात्काळ माहिती मिळताच अ, कॉलरकडनं पुढील खांदेश्वर स्टेशनला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दरम्यान अ, फिर्यादी यांना अ, औषधोपचार देऊन फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर झा होताच त्यांची गंभीर स्वरूपाची तक्रार आपण घेतलेली आहे. खुनाचा प्रयत्न आणि रेल्वेमध्ये महिला कोचमध्ये अवैधरित्या प्रवास करणे आणि विदाऊट तिकीट प्रवास करणे अशाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीस तीन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. तपास सुरू आहे.
सर, फिर्यादी आता कसे ही विद्यार्थी?
पडली.
फिर्यादीला डिस्चार्ज दिलेला आहे पहिल्याच दिवशी, परंतु नंतर थोडासा फिवर ताप असल्यामुळं त्याचा उपचार सुरू आहे.
अं, आरोपी काय मानसिक किंवा काही असं आहे का?
हां, डॉक्टरांनी त्याच्यावरती औषध उपचार केला आहे. गोळ्या दिलेल्या आहेत. आम्ही त्याच्या दोन वेळेसच्या गोळ्या देत असतो. गोळ्यांनी काही त्याच्यावर परि बऱ्यापैकी चांगला होण्याची शक्यता आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
आरोपीने या अगोदरही असं काही केलेलं आहे का?
हां, तिची माहिती आम्ही घेते तपासामध्ये. अद्यापपर्यंत तशी काही माहिती मिळाली नाही.